NB Marathi सादर करत आहे बातमीनामा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत नीती आयोगाची बैठक झाली. या वर्षीच्या बैठकीचं घोषवाक्य विकसित भारत 2047 असं असून त्याच्या ध्येयधोरणांच्या मसुद्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. केंद्र आणि राज्य सरकारमधील समन्वयाच्या माध्यमातून ग्रामीण आणि शहरी भागातला जीवनस्तर उंचावण्यासाठी धोरण तयार करण्याचं लक्ष्य या बैठकीत ठेवण्यात आलं आहे. या बैठकीला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सर्व राज्यांचे मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे केंद्रशासित प्रदेशांचे नायब राज्यपाल, विशेष निमंत्रित आणि नीती आयोगाचे उपाध्यक्ष तसेच सदस्य उपस्थित होते. दरम्यान नीती आयोगाच्या बैठकीत राज्यांमध्ये भेदभाव केला जात असून आपल्याला बोलायला दिलं जात नाही, असा आरोप पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी केला आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये 2025 वर्षाअखेरपर्यंत शासकीय आणि निवासी अशा सुमारे 40,000 इमारतींवर सौर ऊर्जेचे अनेक प्रकल्प उभारण्याचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलं आहे. यामुळे डिसेंबर 2025पर्यंत जम्मू आणि काश्मीरमध्ये अतिरिक्त 270 मेगावॅट सौर ऊर्जेची निर्मिती होणार आहे. या माध्यमातून 20,000 घरगुती आणि किमान 22,494 शासकीय इमारतींचा यात समावेश होणार आहे. जम्मू आणि काश्मीर ऊर्जा विकास संस्था प्राथमिक स्तरावर याची अंमलबजावणी करणार आहे. या धर्तीवर वर्ष 2030 अखेरपर्यंत 500 मेगावॅट तर वर्ष 2047 अखेरपर्यंत 1500 मेगावॅट सौर ऊर्जेच्या निर्मितीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. राज्यात नवी मुंबईच्या बेलापूरमधल्या सेक्टर 19मधल्या शहाबाज गावातली एक 3 मजली इमारत आज पहाटे कोसळून यात तिघांचा मृत्यू झाला. ढिगाऱ्याखाली अडकलेल्या दोघांना अग्निशमन दलाच्या जवानांनी बाहेर काढलं असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या भागात मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या घटनेबद्दल नवी मुंबई महापालिका आयुक्त डॉ. कैलास शिंदे यांच्याशी चर्चा केली आणि दुर्घटनाग्रस्त लोकांना तातडीनं आवश्यक ती मदत देण्याच्या सूचना केल्या. आगामी विधानसभा निवडणुकांसंदर्भात महाविकास आघाडीची चर्चा झाली असून संसदेच्या अधिवेशनानंतर जागा वाटपासंबंधीची चर्चा पुढे जाईल, असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांनी आज वार्ताहरांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. हा होता आजचा बातमीनामा. पुन्हा भेटू पुढच्या बातमीनाम्यामध्ये. तोपर्यंत नमस्कार.